वरळीतील जांभोरी मैदानात एक बांधकाम सुरू आहे आणि हे बांधकाम अनधिकृत असल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सध्या केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर काल दिनांक तीस जुलै रोजी Worli Jambori Maidan परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांच्यात मात्र एक धक्काबुक्की झाल्याचा प्रकार हा उघडकीस आला. ही धक्काबुक्की थोडी मोठ्या प्रमाणात झाली आणि याच पार्श्वभूमीवर आज सकाळीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते Sandeep Deshpande यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांनी एक ऑडिओ क्लिप सर्वांना दाखवला आहे. नेमकं हे सविस्तर काय प्रकरण आहे हे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं टाईम महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. लोकसभा निवडणुका या नुकत्याच पार पडल्या आहेत आणि आता सर्वांचे लक्ष हे विधानसभा निवडणुकांकडे लागले आहे. विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष हे ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि त्याचबरोबर आता अनेकांचे लक्ष लागले आहे ते महाराष्ट्रातील म्हणजेच मुंबईतील वरळी या मतदारसंघाकडे, कारण वरळी या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत Aaditya Thackeray, म्हणजेच shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि त्याचबरोबर uddhav thackeray यांचे चिरंजीव Aaditya Thackeray हे गेल्या निवडणुकीत तिथे जिंकून आले होते आणि ते तेथील आमदार होते. परंतु या निवडणुकीत मात्र काय होणार अशा चर्चांना आता सुरुवात झाली आहे. गेल्या निवडणुकीत Aaditya Thackeray हे बिनविरोधी निवडणूक जिंकून आले होते आणि त्यावेळेस तसा प्रयत्न देखील केला होता आणि तो प्रयत्न ठाकरे गटाचा अगदी यशस्वी देखील झाला होता. परंतु आता होणाऱ्या निवडणुकीत Aaditya Thackeray यांच्यासमोर नेमका कोण उमेदवार असणार असणार अशा चर्चा चालू असतानाच वरळीमध्ये काल एक मोठा दंगा म्हणजेच धक्काबुक्की झाल्याचं चित्र दिसून आलं आहे. वरळी येथील जांभोरी मैदानात shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये एक राडा झाल्याचं दिसून आलं आहे. जांभोरी मैदानात चालू असलेले बांधकाम हे अन अनधिकृत आहे असे मनसेने असा मनसेने दावा केला आहे. या संदर्भात आज मनसेचे नेते Sandeep Deshpande यांनी एक पत्रकार पत्रकार परिषद घेतली आणि यावेळेस माध्यमांशी बोलत असताना Sandeep Deshpande यांनी एक ऑडिओ क्लिप दाखवली आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये एक गृहस्थ आहेत, ते गृहस्थ त्या त्या ऑडिओ क्लिपमध्ये म्हणत आहेत की जांभोरी मैदानात जो काही धक्काबुक्कीचा सगळा कार्यक्रम झाला किंवा जो काही धक्काबुक्की झाली त्यावेळेस मी तिथे उपस्थित नव्हतो असं त्या ऑडिओ क्लिपमध्ये असण्याला असलेल्या गृहस्थाने सांगितलं आहे. नेमका Sandeep Deshpande काय म्हणाले हे आपण जाणून घेऊया.
झाली ठाकरे गटामध्ये आणि तुमच्यामध्ये नेमकं काय प्रकरण होतं आणि काय घडलं?
पहिली तर गोष्ट, तो ज्येष्ठ नागरिक कट्टा नव्हता, ती एक बांधलेली दहा बाय बाराची पंधरा फूट हाईटची असलेली खोली होती, त्याला तुम्ही कट्टा म्हणू शकत नाही.
मुळात एक नॅरेटिव्ह काल सेट करण्याचा प्रयत्न उबाठा गटाकडनं झाला की काही काल सिनियर सिटीजनला धक्काबुक्की झाली आमच्याकडनं. आता ज्याला आमच्या संतोष धुरींचा धक्का लागला त्या माणसाचा मी तुम्हाला फोटो दाखवतो. म्हणजे किती खोटं बोलतात उबाठावाले त्याचं एक उदाहरण आहे. ह्याला धक्का लागला या माणसाला, हे बघा हा माणूस आहे ज्याला धक्का लागला असं तुम्हाला व्हिडिओ दिसतंय, बरोबर आहे. या माणसाचं नाव आहे विनायक कदम. संजय कदम जे शिवसेनेचे उबाठा गटाचे पदाधिकारी आहेत त्यांचा हा पुतण्या. आता हा सिनियर सिटीजन कसा काय असू शकतो? याचं वय आहे चाळीसच्या आसपास असेल हा मुलगा. हा आता निव्वळ डोक्यावर केस नाही म्हणून याला सिनियर सिटीजन म्हणायचा का? आणि जर हा क्रायटेरिया लावला तर बरेचसे लहान लहान लोक पण सिनियर सिटीजन होतील. त्यामुळे हा काय क्रायटेरिया? बरं, हायला धक्का लागला आणि कंप्लेनंट कोण? तर एक सिनियर सिटीजनला लिहिलं, त्यांचं नाव मयेकर, ज्यांना धक्काच लागला नाही. तुम्ही अख्खा व्हिडिओ बघा, ते मयेकर पाठी उभे आहेत. ज्यांना धक्का लागला नाही तो कंप्लेनंट, कंप्लेंटची पण कॉपी माझ्याकडे आहे. म्हणजे सिनियर सिटीजनना पुढे करायचं आणि मैदानाची जागा हडपायची. दुसरं एक उदाहरण सांगतो. आमचे गोरे काका होते, गोरे काका आहेत त्या बीडीडी चाळीत राहतात. ते कालच्या व्हिडिओमध्ये पोलीस स्टेशनच्या दिसत आहेत, ते कोण शिवसैनिक बाईट देत होते त्यांच्या बाजूला उभे आहेत. त्याचा तो व्हिडिओ पण आहे, तोही तुम्हाला मी फॉरवर्ड करतो. वेगळ्या चॅनलचा आहे पण तुम्ही चालवा तो, म्हणजे आपल्या चॅनलचा आहे म्हणून नको असं नाही, तो पुरावा म्हणून आहे व्हिडिओ. तर त्या ह्याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन उभे असलेले दिसतात तुम्हाला, जे कंप्लेंट करायला आलेले आहेत. त्या सिनियर सिटीजननी काल आम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवला, जेव्हा त्यांना लक्षात आलं की हा सगळा प्रकार आपल्या नावावर आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून उबाठागट ही जागा हडप करायचा प्रयत्न करतायत. ते काय म्हणाले ऐका,
आजच्या दिनी जांबोरी मैदान वरळी येथील प्रकरणात धक्काबुक्की प्रसंगी जो प्रसंग झाला अशा प्रसंग समयी मी स्वतः उपस्थित नव्हतो.
आणि यांना तुम्ही कंप्लेंट करायला नेता. म्हणजे किती घाणेरडं नीच राजकारण हे उबाठा गटाचे लोक खेळतात. मग तुम्हाला जागा हडप करायची आहे म्हणून तुम्ही सिनियर सिटीजनच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्यावर गोळ्या मारायचा प्रयत्न करता. जनता मूर्ख नाहीये.
तुम्ही जागा हडप केलेली आहे आणि करताय, आणि त्याचे अनेक उदाहरण मी Shivaji Park ला पण दाखवू शकतो. कोणाच्या नावावर तुम्ही कुठली जागा हडप केली. बाळासाहेबांचा सन्मान आहे, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं आणि महापौर बंगला हडप करायची. ह्याच पद्धतीने सिनियर सिटीजनचं नाव घ्यायचं आणि जंबोरी मैदानाची जागा हडप करायची. अख्ख्या जंबोरी Shivaji Park मैदानाची तर वाट लावलीच आहे Aaditya Thackeray ंनी, आणि आता जंबोरी मैदानाची वाट लावायला उभे आहेत. त्यामुळे असलं नीच राजकारण त्यांनी करू नये. नाहीतर आणि आम अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह, खोटा नॅरेटिव्ह की सिनियर सिटीजनला धक्काबुक्की लागली, हा सेट करण्याचा प्रयत्न उबाठा गटाकडनं होतोय. त्याच्यासाठी म्हणून मी
एकंदरीत Sandeep Deshpande काय म्हणाले हे आपण जाणून घेतलं. परंतु जर का आपण वरळी मतदारसंघाचा विचार केला तर आगामी निवडणुका, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वरळी मतदारसंघातील राजकारण मात्र हळूहळू हे तापू लागलं आहे. त्याचबरोबर सध्याचे म्हणजे मागील टर्मचे आमदार हे Aaditya Thackeray होते, त्यामुळे यंदा Aaditya Thackeray उभं राहणार ही सगळीकडेच सध्या चर्चा आहे. परंतु Aaditya Thackeray यांच्यासमोर नेमका कोणता नेता उभा राहणार? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नेता उभा राहिला तर त्यापैकी कोणता नेता उभा राहणार? जर मनसेने तिथे नेता उभा केला तर मनसेलाच म्हणजेच महायुतीकडून मनसेला पाठिंबा दिला जाणार का, याबाबतचे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. धन्यवाद.